मारल्यामुळं
मै बायको पाय आता मग कपडे पाय धुतले ये तेव्हा सापाटा भरीला रे का वाळेल कपडे धुवू नको ते मग शर्ट
<laughs> धुवू नको.
येते ठुई ना तसं.
काय येडी पोर आहे का रे? ऐकत नाही का काही नाही?
तसंच तसंच काहीतरी.
त्याला जेवाय देते दोन टाइम तर दोन टाइम, एकच टाइम देत जाय मग.
याड्याची शाळा आहे ती, याड्याची शाळा. नमस्कार मित्रांनो, माझा भाऊ आपल्या एवढ्या चार किलोमीटर आलाय, मा खास पाय पाय आलाय आणि बघू शकता मा ते खास माझ्या बायकोला खाऊ घेऊन आलाय.
पायी पायी आलो.
खाऊ कुठे
तिच्याजवळ दिला तिनं घरात नेऊन ठेवला.
दिला का? खाऊ नाही घेतला का लगेच? हा, ती
नाही नाही, ती म्हण माझा नवरा आल्याशिवाय मी याला हात सुद्धा लावणार नाही.
ती नवऱ्याला तर काय ठूत नाही, सगळे खाऊन घेती, लपून खाती.
पुढा सण तिथं म्हणते पुढं मी ते आल्याशिवाय सोडित नाही.
हा का? मग खाला असेल आज.
नाही अजून नाही खायला, म्हणजे दहा मिनटं होईल नाही पिशी तिच्या हातात नेऊन ठेवली.
नाही काय <laughs> पण ती काय नाराज दिसते बर का.
आणि नाही नाराज काय आहे, तिची तब्येतच तुम्ही बनवती नाही, तिला खाया प्यायला टायमिंग देते नाही.
अं, तिला तिला बाहेरच खायला आणायला लागेल.
बाय नाही का बाई?
<laughs> बाहेरच खाल्लं का तिची तब्येत लगेच होती.
आकू
आ-
खरं मी काय म्हणतो, बायाचं काहीच नाही खायचं, घरातलं दूध प्यायचं, चहा प्यायचा नाही, तब्येत बनवायची.
हा.
दररोज सकाळचे शंभर उठबशी, संध्याकाळचे पन्नास उठबशी, असे एकूण दीडशे उठबशी जर काढली.
बऱ्या उठबाशा नाही, ती आहे ना मलाच मारून घेते बघी. <laughs> तेव्हा हसले आज
त्याला मारताना मारायचं, पण कुठं मारायचं?
पाटणीत.
पाठणीत. का माहितीये का, पाठण कोणाला दिसत नाही.
<laughs> ब-
तोंडावर जर मारलं तर बोटं उठून राहतात, अनेक गोष्टी, मग कोणी नावं ठेवतात. बायकोचा मार खाला,
अरे बाबा, अरे बाबा, तिना त्या दिवशी मग गालात मारलं, ती म्हणती मग अं, मग मग पापाच बाबा मसा ती बा पाहते बघ कशी गालात.
तिच्या सामने तिची मम्मी पप्पाला मारिती. नाही हे खोटं असेल, तिनं मुद्दाम सांगितलं. नाही नाही नाही, ती हसती गालातल्या गालात.
त्याच्यामुळे ती मला गाला रे बा त्या दिवशी चार इथं बोट ओठून राहिली होती. मग तिला काय म्हणलो, पाठणीत किती मार, हा अंगठा नाही लागला.
तिनं अंगठा मारलाच नाही मग तिनं हे, हे पुढचे बोट मारले.
तिला म्हणलो पाठणीत किती मार, मांड्यांना मार, पण गालात नको मारी जाऊ.
आणि पाठण मारायची, आपलं पाठण कुटायची. बर
बघा ना हसती कशी पाठण, हात हात काढून हसती बाबा.
हात काढू एक मिनिट थांब ना. <laughs>
तेव्हा कशी हसती, लय बेकार बायको आहे बाबा.
काय रे, पण त्या म्हणणं काय असो, आम्ही एवढं म्हातारं झालो, आम्हाला एवढा जीव कोणाच नाही लावला.
हं.
त्या म्हणणं तुझी बायको लय जीव लावायची, तो गाल करतो,
मग मग बायको लय जीव लावते, गालात इकडून एक राटा टाकला का लगे इकडून टाकी ती, लय बेकार आहे बाबा ही.
दुसरा गाल तो पुढं करीतो काला
नाही ना बाबा, तिचा हात एवढा रपके ना असं ना असं लगे उलटा मारी ती फिरत आहे पटकन.
फिरतोय पटाक्यात.
तिचा लय बेकार आहे म्हणते ना आता नाही कसं का ती नवरा काही म्हणला का लगे उलट्या हातानं राटा मारायचा म्हण.
आता फिरून दाखव बरं म्हणा. उलट्या हाताचा म्हणजे अशी सरळ चापट नाही मारी.
या अशी सरळ मारायची आणि लगेच उलटा करायचा असं सांगेल बाबा. त्या बा त्या बा आता कशी बाबा वहिनी मारते का तुला?
नाही ती मारी ती पण कधी मधी असं बघ, कधी मधी लय मग अंग दुखायला लागलं ना तरच मारी ती.
हं? मग मारिती का? बघा माझी वहिनी सुद्धा मग भावाला मारिते, कुठं पाटणीत मारिते बर का.
कंबर दुखायला लागलं ना तरच.
कंबार दुखायला लागलं का मग भाऊच, मग पाटण कुठी ती.
हा म्हणजे मग ते औषध राहत.
वहिनीला सांगतो कंबरात नको आता मारी जाऊ औषध. ए भाऊ पण मग बायकोचा असा रटा बसवतोय जोऱ्यात, लय बेकार लय बेकार मारी ती मला.
तू पळाला तरी मोकर होते ना तुझ्या माग.
पळाली पळाली ना दगड याचा गोटा घेती ना इथं टाकी ती. लय बेकार आहे बाबा ही.
ते दगड एक साठी भर इडं काला गोळा करून ठेवले.
अरे मग ते मारायलाच केलंय गोळा मी.
हा का?
मग आता आता ती आहे ना आता बोल ऐकून गेला, आता काहीच बोलणार नाही.
अरे
घरात गेली का मग ते सापाटावा एका हाताने पाठणच कुटीला आता.
असं नाही, आळीपाळीवर स्वयंपाक करायचा. ते स्वयंपाकावरूनच तुमचं भांडण झालं, मला तिनं सांगितलं.
का हा आता बाबा एवढे कपडे धुतले बाय, हे आखे कपडे मीच धुतले, काय सांगतो बाबा का लय बेकार आहे.
आणि एक टायमाचा स्वयंपाक तू करायचा आणि एक टायमाचा तिला करायला लावायचा.
नाही ना संध्याकाळचे मी स्वयंपाक करतो आणि सकाळचे ती करी ती.
हा मग झालं मिटलं काय.
हा लय बेकार आहे बाबा, पण बायको लय खतरनाक आहे.
हो
माझी बायको आहे ना पहिली कुटी ती मग पाया पडती.
हं. भांडे घासायला हवी ती.
भांडे तर मी दररोज घसितोय, भांडे भांडे घसितोय का नाही?
जाऊ तिच्या का गाल कर बरं एक मिनिट.
ए बाई कपडे सगळे मीच घसले आज, घसले नाही <laughs> धुतले धुतले असं ती बाई कशी.
घसले घसले का धुतले?
कपडे घासताना
कोणी धुतले कपडे सांग? हा तो धुतले कोणी?
बरं जाऊन दे आता, बाळ्या जेवला जाय तेवढे ताट धुवून घे.
हा मी धुतले भाऊ, विषय आहे का? भांडे कोण घसीत आहे? हा स्वयंपाक कोण करीत आहे? हा हसली तर तोंड कुटीला,
जाऊन दे भाऊ, चिडू नको.
हसली तर तोंड कुटीत आहे.
भांडे कोण घासते? खरं बोल,
कोण घसीत खरं सांग,
हात करून दाखव
सांग मला कोण घसीत? हा कपडे.
स्वतः.
हा बायकोचा मार कोण खातय? हा त्या पाय भाऊ मग जिंदगीचे मार खाण्यात, कपडे धुण्यात, भांडे घासण्यात ही लाईफच माझी जिंदगीच देवाना घडविले.
जाऊन दे आता, बाळ्या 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 जेवला तेवढे भांडे धुवून घे जाय.
लय बेकार आहे बाई. कपडे ना सकाळी धुवून टाकले, वाघीन फक्त मला मारायला न हे कराय फक्त इश
जाऊ दे वय, बाळाला वाढून दे तो आता ना त्या दिवशीच म्हणे ती एकही टाईम वाढून देत नाही.
नाही का? लय बेकार बाबा वाघीने काय सांगतो, लग्न करताना लय चुकी झाली लग्न करून.
अरे लग्न करायच्या ऐवजी तो माळ घातली असती ते परवडलं असते.
अरे बाबा लग्न करायच्या वेळी माझ्या हो ना एखादी गाडी चढली असती तर गण झाला असता.
अरे तू कुंभमेळा जाय ना.
एवढा खर्च एवढा खर्च करून
हा नाही नाही आता कुंभमेळा जाऊ ग. हं? नाही रे मला काय मापल्यान चालाय माहिती का, एक दुसरी वाघीण करून आणतो, म्हणजे तिला कसं करमत नाही ती एक एकी एकीमेकी गप्पा मारीत बरोबर ना.
एकमेकी गप्पा मारीत बसते.
ते पाय ते पाय का आणू का नको? हं? आणू का नको?
अरे आणच तिला करमत नाही एकटीला घरात म्हणतो.
हा येड्याची शाळा दरू शिका घातला किडा काढला बिडा.
इथे असं होतंय बाई, इथे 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 आ- इकडे इथे. ए बाबा नाही नाही. ए बाबा ए बाबा नाही नाही ए बाई नाही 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 ए बाई मारीला तर नाही नाही.
ते कपडे ना नेऊ नको. खरी ऍक्टिंग करतो ते कपडे फेकत.
ए या बाई या बाई असं बोललं काय बाई, यांच्या गुडघ्यात भेजा राहत आहे बायकांच्या इथे इथे.
अरे बाबा मा गुडघा दुखतोय, आठ दिवस झाले.
या बाई कपडे म्या जीवा पावा घ्या धुतले.
काय सांगत, एक जणाला म्हणलं गुडघा का दुखत आहे, तर म्हणतो भ्यायच्या आहे त्याच्यात.
नको ना बाई, तो पाय पडू का? रात्रीचे मार वाटलंच ते बोलण्या बाई. इथे इथे लय बेकार बायको बाबा, कुडून गवसून आणली काय माहित.
ए पण मारताना ती हळू मारते माहिती का?
नाही रे बाबा, एक राटा वाचला का गपकन आला तर इकडून मारती.
नाही नाही नाही, पण तू रडत नाही ना?
रडल मी कसा काय, मी वाघ आहे वाघ. बाय
वाघ नाही म्हणते त्याला, बैल म्हणते.
बैल आहे, बायकोचा बैल आहे. जाऊ दे आता, काय लोकांना कुठं सांगत बसतो मी बायकोचा बैल आहे.
बरोबर आहे.
हे फक्त तुम्हाला दोघांना माहिती आहे बायकोचा बैल आहे.
नाही पण आम्ही तर दररोज पाहतो, त्याच्यामुळं मग ती बैलासारखा वापर करून घेते तुझा.
हा जाऊ दे आता, बैल असलं तू पण बैलच आहे.
नाही बा.
तू म्हणते वहिनी मारितो होय, आता मग मारितो म्हणजे बैलच झाला.
अरे त्याला कारण आहे, दोन वर्ष झाले मी डायरेक्ट लावून काहीच काम करीत नाही.
मग लावून काय काय
म्हणजे त्या बांधता येत नाही, सोंगता येत नाही, लावायचं नाही, कारण इकडं मणक्याला त्रास झाला ना, त्याच्यामुळे ती म्हणती तुम्ही कवडीचं काम करते नाही, मग कमीत कमी एक टायमाचं जेवायचं कमी करा, असं झालं.
अं? मग मानक्याला त्रास झाला का? हा ना. नाही बाबा, आपलं तसं नाही. आपल्या
तुला दोन तुला दोन टाइम जेवायला देते ना ती.
मला दोन टाइम जेवाय देती, पण काही म्हणलं का भाजी खराटे का उलट्या हाताना राटा टाकी ती. ती शिकवण तिच्या घरची का नाही ए बाई ए बाई
का ठीक आहे, का ठीक आहे,
दिल सापाट नाही बरं नाही बरं. चला मित्रांनो, तुम्हाला कसा ब्लॉग वाटला नक्की सांगा.
तिला चालवत
ही खरी परिस्थिती व व्हिडिओ चालू आहे. तुम्हाला ब्लॉग नक्की आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा. जय जय महाराष्ट्र.
तुला चालवत नाही खरे इकडं.
आता हा काय म्हणतो भाऊ, डाय काठी घेतली आता. बरं मी ठेवतो आता, काठी लागली का आमल्या जगत नाही. चला आता मार खातो वाटलंच तर बघू आता उद्याच्या व्हिडिओ मध्ये. चला.